केळीचं झाड आहे हे आणि इथे वरती नारळाचं झाड पण आहे. चाय चाय
चहा प्या, कधी पण प्या.
मस्त. आता करड्याची भाजी आणि भाकरी खाणार आहे आणि बाजरीची.
हा, ते झाड काढल्यामुळं.
ते मोराचं झाड काढल्यामुळे.
सांगता सरप्राईज म्हणून येणार होतो. आंटी 1 2 आणि 3.
त्याला स्वातंत्र्य दिलंय, त्याला कैद करून कशाला ठेवायचं उगाच.
घर ऑलमोस्ट अर्धच दिसतं घर.
अगं बाई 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 बाई, लय भारी दिसाली साडी.
हॅलो, धन्यवाद
हळदीचे
खंडोबाला पिवळं घालून आल्यात. पिवळं मस्त.
हळदीचे हळदीचे
किती छान छान वाटायला.
वाटायले.
म्हणलं रिक्षाचा आवाज कसा काय आला नाही? हा, रिक्षा नाही येतील असं वाटलं.
नाही, खंडोबाला छान वाटायला.
हा, ते झाड काढल्यामुळं.
ते मोराचं झाड काढल्यामुळे.
भारी की.
लय जुनी आहे,
भारी.
अंकल.
लय जुनी आहे इरकल ग होईना संगीता.
आराम.
तिला कपडे खरेदी करायला गेल्यावर आणि किती तर वेळ बोलले आंटी केल्या, पण आंटी मला भेटली होती मम्मी.
हा,
तुला तर म्हणला का विचार, तिला पण नाही सांगितलं.
इथे विषय ह्यांचा चालू आहे. ह्यांनी सांगितलंच नाही अंकल आंटी भेटलेले.
माझं बी लक्ष नाही.
आम्ही ॲक्च्युअलमध्ये आंटीला न सांगता सरप्राईज म्हणून येणार होतो, पण आंटी घरात आहे का नाही <laughs> त्यामुळे आम्हाला सांगून यावं लागलं, कारण की कधी कधी आंटी घरी नसत्या. आणि आता मी तुम्हाला आहे ना आंटीच्या घरचा बगीचा दाखवणार आहे. बगीच्याचा टूर देणार आहे मी तुम्हाला. खूप सारे झाडं आहेत. पाण्याला बघा 2-3 घरटे दिसत असतील तुम्हाला. बगीच्याचा टूर आपल्याला आहे ना राधाकृष्णाच्या पासून मिळणार आहे. खूप सुंदर असे राधाकृष्ण ठेवले बघा त्यांनी इथे. आंटीला झाडांची एवढी आवड आहे ना, म्हणजे एक एक झाड त्यांनी 2-3 वेळा लावलेलं आहे. आंटीचा झोका बघा, झोक्याचे घरटे पण बघा तुम्ही किती. <laughs> आंटी 1 2 आणि 3. अरे ह्याच्यामध्ये कोण होतं?
पोपट.
पोपट उडून गेला,
पोपट उडून गेला.
पोपट उडून गेलाय गाईज. आणि झोपाळ्याला बघा तुम्ही झाडं लावलेले आंटीने, अडकवले.
त्याला स्वातंत्र्य दिलंय, त्याला कैद करून कशाला ठेवायचं उगा बिचारा.
हा ते पण आहे. करणं जाते मी.
मग माहिती कसं
आंटी ही भाजी आहे का?
कुठलं?
हे काय आहे? हे भाजीचं झाड आहे?
नाही नाही, शो नाही नाही, ते फुलाचच आहे.
नाही नाही, ते भाजीचा सारखाच आहे ते मोठे.
हे लिलीचं झाड आहे.
हो,
काय येते त्याला?
आणि ह्याला कुठं नाही तर बाबा फुलं
वर येते शेंड्याला हा,
वरती येतात फुलं.
ह्याला.
हा, शेंड्याला येते येलो कलरचं तुझ्या
येलो कलरचं
हा माझ्या साडीसारखं येतं गाईज फुल त्याला.
साडीसारखं.
आणि हे गुलाब आहे, पण एक पण गुलाब नाहीये ह्याला. ह्याला कळ्या आहेत ना पण नाही, सगळ्या कळ्या दिसते.
लागून गेलेत सगळे.
हे बघा इथं कळी लागली आहे, आणखी ती पण कळी आहे, पण गुलाब एक पण नाहीये सध्या ह्याला.
बघ. तुला बरं आहे काय आता ते ह्याचं?
आता बरं वाटायला.
रात्री जरा खाली झोपले तर दुखायले.
आंटी, हे झाड किती मोठं झालं होतं बाई.
कट केलं, कट केलंय सगळं बोराचं झाड.
म्हणजे त्याला किती, म्हणजे हे काय म्हणतात त्याला, मुळे.
मनी प्लांट.
आणि हे पेरूच आहे ना?
झालं रात्री.
हे आवळ्याचं झाड आहे गाईज. आता हे माहित नाही आता कधी मोठं होईल.
हो, पिटके काय जेवण
आणि हे कढीपत्ता आहे, घरचा कढीपत्ता, टेन्शनच नाही बघा. ताजा ताजा कढीपत्ता टाकायचा पोह्याला. आणि हे बाकीचे शोचे झाडे आहे सगळे.
पातेलं खाली असेल.
त्यांचं असेल हे पण.
माझ्याकडे केला फोटो लय छान छोट.
रणशूर या.
आणि ब्युटी आली काय?
हा.
तुम्ही तिथे जाऊन बसा.
अंकल आलेले आहे. अंकलची झोप झाली आता.
खाली अंकल.
नाही, आणि मला जरा सर्दीनं जाम झालो.
हा, मग थंडीमध्ये मस्त अंकलची एक झोप झाली दुपारची. अंकल, मी गार्डनचा टूर घेतीये.
घ्या घ्या घ्या.
ही सेमच तुळस आहे का?
हा, दोन.
हे कृष्ण तुळस पण होती ना?
नाही, ते काढून टाकले.
डब्यातली पण तुळसच आहे, लाल कलर असते.
ला हा, लाल लाल.
आंटी काहीच सोडत नाही, सगळ्यामध्ये झाडं बिझी करून टाकले आंटीनं सगळीकडे. हे बघा, हे बाहेर आली मी आणि बाहेर हे पेरूचं झाड आहे आणि हे शोचं झाड आहे. फोटो काढायला काही टेन्शनच नाही, मस्त झाड आहे इथे. आणि हे बाहेर ना अशी फुलांचे झाडं दिसतात. आणि हे मोगऱ्याचं झाड, हे लिंबूचं झाड पण आहे, लिंबूचं झाड आहे. आणि हे जास्वंदाचं आहे, हे जास्वंदीचं झाड आहे, पण फुल नाही आहे सध्या. आणि हे रामफळचं झाड आहे.
आता तुझा आता गोळ्या वगैरे घेतल्या, बरं वाटायला फोन जाऊ दे.
बाहेरचा व्ह्यू असा आहे, म्हणजे घर ऑलमोस्ट अर्धच दिसतं घर, सगळं झाडांनी झाकलेलं आहे. एवढे झाडं लावले आंटीने. आणि इथे पण असे झाडं लावले सगळीकडनं, सगळ्या कॉर्नरना आंटी.
येणार आली आंटी म्हणून सगळं सांग.
आणि घराच्या पूर्ण साईडनं त्यांनी झाडच झाडं लावलेले आहे. आणि अशी ग्रीन नेट लावली आहे, कारण की ऊन जास्त उन्हाळ्यामध्ये ना खूप त्रास होत होता, तेव्हाच त्यांनी ग्रीन नेट लावून टाकली होती. रामफळचं झाड आहे, सध्या फळं नाही लागलेले ह्याला.
आणि हे आंब्याचं झाड आहे, थोडासा बार पण आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता आंब्याला बार पण आलेला आहे सध्या. आणि इथे पण जास्वंदाचं झाड आहे. गाईज हे सगळे झाड आहे ना आंटीच्या घराच्या मागच्या बाजूच्या साईडला आहेत. तर जेवढी पण जागा मोकळी आहे ना मागच्या साईडला, तर सगळीकडे त्यांनी झाडच लावलेली आहे. गाईज इथे पण असं जास्वंदाचं झाड आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सारे असे झाडं आहेत आंटीच्या घराकडे, म्हणजे घराच्या पूर्ण चौ बाजूने आहे ना सगळीकडे झाडं झाडं लावलेले आहे. आणि उन्हाळ्यात तर बिलकुल पण टेन्शन नाही आंटीला, पण आता थंडीमध्ये खूप जास्त थंडी वाजते, ऊन जास्त येत नाही घरामध्ये. तर बघा किती सुंदर अशी झाडं सगळीकडे लावलेली आहेत आंटीने. आणि इथे पण असं लिंबूचं झाड आहे आणि हे स्वस्तिकचं झाड आहे. बघा किती सारे फुलं लागलेले आहेत. आता मला इथं फुलं मिळाले तर मी त्याचा पुरेपूर उपयोग केलेला आहे. बघू शकता तुम्ही, मी याच्या मस्त कानामागं फुलं लावलेले आहे. तर आंटीचा बगीचा तर मला खूपच आवडला आणि तुम्हाला आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हो आले. गाईज हे झाड I think आवळ्याचं झाड आहे. ॲक्च्युअलमध्ये मला पण जास्त काही माहीत नाही आहे, पण आता ह्याला आवळे दिसत आहे मला लागलेले. थांबा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी. आणि हे बघा, हे केळीचं झाड पाठीमागे केळीचं झाड आहे हे. आणि इथे वरती नारळाचं झाड पण आहे, म्हणजे खूप मोठं आहे सध्या. हे आहे नारळाचं झाड. आता इथे सध्या एवढे झाड आहेत ना तर ते दिसत नाही वरचं टोक. तर गाईज इथं झाडच झाड आहे बघा, म्हणजे उन्हाळ्यामध्ये ना नुसतं झाडांखाली येऊन बसायचं काम आहे, थंडी ऊन लागायचं बिलकुल पण काम नाही. खूपच छान वाटतं आंटीच्या घरी आल्यानंतर, एकदम थंड वातावरण असतं उन्हाळ्यामध्ये असलं ना, म्हणजे लाईट जरी गेली तरी पण एवढं छान वाटतं ना घरामध्ये.
तर आता मी बगीचा सोडून जातीये. तर आता तुम्हाला बगीचा दाखवून झालेला आहे. तर आता चहा पण बनलेला आहे. आता मी चहा प्यायला चालले. हो आले आंटी, आवाज देत आहे, जाते मी घराकडे.
फोटो पाहिजे म्हणून उषा त्याला लगेच सांगितलं.
चाय टाइम, चाय चाय.
चहा प्या, कधी पण प्या.
बस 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 बस, थंड व्हायला बस.
पाय आले तर आणि थोडं
नाही राहू दे राहू दे. गाईज मी आता चहा पिते आणि इकडे सगळे चहा पित आहे.
मस्त.
आम्ही पहिले चहा पितो आणि नंतर तुम्हाला बोलतो. आंटी तुमचं नाव काय?
संगीता, संगीता पाटील.
संगीता पाटील. आईच्या फ्रेंड्स नाही, आंटीच्या जर तुम्ही फ्रेंड्स बघितल्या आणि तुमच्या लक्षात पण नाही राहणार कोण कोण आहे, कारण की आंटीला खूप साऱ्या फ्रेंड्स आहे.
यायला लागलाय का?
ॲक्च्युअलमध्ये आंटीनं पण ब्लॉगिंग सुरू करायला पाहिजे. आंटी 10 दिवसातच फेमस होतील.
करून आलो. आमचे उपास आहेत खंडोबाचे.
खंडोबाला.
मग संडेला लई गर्दी असते, म्हणलं हिला आत्ताच चल शीतलला.
बर, मध्ये कुठे गेला होता पुण्याला?
मध्ये
हा छोटा पिल्लू कुणाचा आहे?
ही प्रिशा आहे आमची बाळ.
हाय प्रिशा.
हाय कर, हाय कर आंटीला, हाय कर, हाय कर ना,
होतात की कुठेतरी पुण्याला जाणार म्हणून.
लाजती ती.
मग फिरायला कुठं ग राणी?
हाय कर ना बाबू,
ते एका आमच्या बहिणीचं नवऱ्याची पुण्यतिथी होती,
तू हाय कर ना, हाय कर असं, हाय कर, हाय हाय
हा हा
हाय.
आंटी बोल, हाय.
त्याला गेले होते. आणि आमचे धीर एक लई सिरियस आहे, त्याला बी बघायचं होतं.
हा
ते दोन्ही काम होते म्हणून गेले होते.
बोल का पोपट आहे, बोल
लाजती ती, फर्स्ट टाइम भेटती ना,
हा, बरोबर.
का पोपट.
फर्स्ट टाइम भेटती ना त्यामुळं.
त्यामुळं
हां इथे बघा सगळ्या मैत्रिणींच्या कशा झोपाळा खेळत खेळत गप्पा चालल्या आहे.
हां.
कोणच नाही, की कविता गेली काल अजून.
गेलेत सगळे गावाला, है की नाही?
पोरी बरे आहेत का? पोरी बरे? तुझ्या मिस्टरांना बरं?
आता आम्हाला पण निघावं लागेल, दुपारची वेळ झाली आहे आणि इथे किती बी वेळ बसलं तर आम्हाला काही निघू
बाळा तू ये की इथं,
चिऊ ये की.
वाटणार नाही आंटीच्या इथून.
इथं ये घराने.
अगं जेवण करून जावा म्हणते ना मी.
जेवण घरी स्वयंपाक केलेला पण आहे ना, आम्हाला भूक पण नाहीये.
मग ते रात्री खावा आता इथं जेवा माझ्याकडे.
आम्ही सकाळी मस्त पराठे खाऊन आलो. त्यांना मला असं वाटलं त्या बाहेरून कुठून तरी आले कामावरनं.
हा नाही, बाहेरून
नाही,
नाही, हिचं घर तिथं पुढं आहे,
काय तर काम.
खूप पलीकडे.
पुढं आहे, त्याच्यामुळं गाडीवर आले तिने.
हा.
हां, लांब आहे तिकडं घर.
तुमच्या फोटोमध्ये नेहमीच दिसतात ना.
लेक आहे ती माझी,
हा, तिकडे आपल्या कार्यक्रमाला होती
होते की,
लेक आहे लेक आपली.
होते.
रोहितच्या साखरपुड्याला होती आणि
आले होते,
एवढी
प्रियांकाच्या
लग्नाला होते.
असल्यापासून येते ती माझ्याकडे, एवढी एवढी.
हा, मी एवढी असल्यापासून येते.
लग्नाला होती, रोहित प्रियांकाच्या रिसेप्शनला होती.
स्वीटी लहान होती 6 महिन्याची तेव्हा ती एवढी होती.
हा.
मग म्हणायची उचलतच नाही, उचलतच नाही मावशी.
<laughs>
मला एवढं एवढ्याला काय उचलत होते.
शिंदेबाई लागे नाही की
मावशी म्हणत होत्या.
मी पण वन पीस वर करते कधी कधी. आंटीचे आणखी एक फ्रेंड आलेले आहे. आंटीच्या सगळ्या मैत्रिणी असल्या की इथं आम्हाला घरात पळावं लागेल, तर बाहेर जागा पुरणार नाही आम्हाला.
हो,
हा.
इथं नाही पुरत ना जागा, सगळे असं बसावं लागतंय मग खाली.
फार मोठा ग्रुप आहे. हा,
हा ग्रुप खूप मोठा आहे ह्यांचा.
नंतर आल्यानंतर.
फार मोठा ग्रुप.
तुम्ही सगळे व्लॉग करायला सुरू करा.
एवढं ट्रॅव्हलिंग, ह्या सगळ्या एवढं फिरतात ना, म्हणजे ह्यांच्यासारखं ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग.
चाललंय.
आता कुठेतरी गेलो होतो ना आंटी फिरायला?
हो, हे गेले होते, आम्ही नाही.
नाही, तुम्ही बोटमध्ये कुठे गेले होत्या?
ही परगा.
पाण्यामध्ये.
हा, इथे उपर गेला.
हा, आंटीच्या झोक्यावर बसून मला खूप छान वाटतंय. आणि आता आई आंटी ना आईसाठी म्हणजे आमच्यासाठी जेवण देत आहे, कारण की उशीर झालाय. आंटी जेवण करून जा असं मागले बसता आम्ही. आता भाजी कोणती आई?
करड्याची.
हा, मस्त. आता करड्याची भाजी आणि भाकरी खाणार. खूप टेस्टी टेस्टी जेवण बनवते आंटी. आणि मला आता इथून जाण्याचं काही मन करत नाहीये, पण तरी जावं लाग. लहान लेकरासारखं झोका खेळायला तर नेहमीच मजा येते, पण आता जावं लागेल घरामध्ये. हे आंटी ना तिरुपतीहून आणलेलं आहे. किती सुंदर आहे बघा शोपीस. छोटे बुद्ध आहे ह्याच्यामध्ये, पण खूपच क्यूट आहे.
या बेटा आतमध्ये.
कोण आलेला आहे?
हाय.
ह्या आईच्या पण फ्रेंड आहे आणि आंटीच्या पण फ्रेंड आहे.
हाय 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 हाय.
हाय. हे बघा इथं करड्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, भाकरी, दही.
दही, उसळ.
आणि आम्ही न सांगता आलेलो असून सुद्धा बघा आता आम्हाला जेवण बघा तुम्ही.
होय बाई, काय
<laughs> तरी सांगून आलो असतो तर आंटीनं काय काय केलं असतं, त्यामुळं आम्ही सांगून नाही आलो. आम्ही लय हुशार आहे. <laughs>
इकडे बघ.
शोभा.
ह्या आहे शोभा आंटी आणि ह्या आहेत आंटीच्या मम्मी.
हाय.
हे आहेत अनुप भैया, आंटीचा मुलगा आहे. आणि आंटीला एक मुलगा नाही आणि एक मुलगी आहे. सुटीताई तर नाही आहे इथं, पुण्याला असतात सुटीताई.
जास्त जेवण.
पापड का ना गरम गरम.
दोघी गेल्या बाहेर.
तिथे तिथे पापड पण
ते कामाला जाते म्हणलो.
तिने जाते आम्ही
गाईज, आम्ही जेवण करतो आणि मी आता तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. आंटी बराबर हे सांगते आंटीची पहिल्यांदा. अंकल कुठे?
अंकल बाहेर या.
भगवान बुद्ध लय मस्त आले दोघीच्या मध्ये.
पडू द्या ना.
राहू दे माझं बा. ए बाबा, तुम्हाला बाकी काय
असू द्या आशीर्वाद.
हा, ते तर आहेच.
जोडी, हा जोडी लय भारी आहे हो.
हेच आनंद बघायला लवकर येऊ द्या म्हणायचं दुसरं. हा.
जोडी एक असं येईल ना बघा, सुंदर का सुंदर येत आहे.
त्या दिवशी भेटला होता ना आपल्याला, त्या दिवशी रेमंड मध्ये.
हा हा हा.
अंकलचे कपडे किती हजाराचे घेतले विचारते अंकलला.
अरे बाबा बाबा, लय मागितले काय?
तुम्हीच घेतला असाल.
हो, मग मीच की, अजून कोण.
आम्ही चाललेलो आहोत आता घरी.
येता येता या की संध्याकाळचा चहा पिऊन या म्हण माझ्याकडे.
बर बर, चालतंय.
आंटी पण बाहेर चालले आहे ना, आता आम्ही पण घरी चाललोय.
आणि या ताई नको जरी म्हणलं तरी या अण्णा तुम्ही.
चालतंय चालतंय.
हो, हे किती सुंदर आले होते.
या इकडं.
आता फ्रेंड्सची फोटो सेशन होणार आहे. फ्रेंड्सचे फोटो काढते मी. <laughs> इतनी खुशी.
बाय, या नंतर लवकर.
या आता आम्ही निघतोय घरी आणि आंटी आणि आहे <laughs> आंटी आणि अंकल पण बाहेर चालले आता बँकेच्या कामासाठी.
हा, मी पण बाय करते, निघते. हम्म.
तर आता अंकल आणि आंटी घरी लवकर येणार आहे.
येणार आहे, चहा घ्यायला येणार
हा हा हा.
हां, आता तुम्ही या निवांत. आम्ही सकाळचं आलेलो आहे ना, आता दिवस मावळत आलाय तरी आम्ही इथंच आहे. आंटी जिथं आलं ना असं निघूच वाटत नाही. आणि तिथं आल्यावर
आलं.
होय, कोणतं?
आंटीला पण आम्ही लवकर निघू देत नाही. <laughs> चला तर आता मी पण इथंच व्लॉग एंड करते आणि माझ्या चॅनलला लवकरच
Like, subscribe, share.
share, Like, share आणि सबस्क्राईब.
हां, Subscribe.
Like, share and subscribe.
हां, सबस्क्राईब करा.
ते तर मला म्हणायलाच येत नाही.
<laughs> बाय.
<laughs> बाय.
लाईक करा.
Bye.